सगळ्यात अगोदर मार्केटमधून अशा पद्धतीने कोथिंबीर आणल्यानंतर मी निवडून घेतलेली आहे. याची जी देठं आहे स्वच्छ निवडून घेतली आहे, बारीक काड्यासुद्धा याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. तर आता कोथिंबीर साठवायची कशी, तर स्टीलचा किंवा प्लास्टिकचा, काचेचा कुठलाही डबा घेऊ शकता, काचेची बरणी किंवा मग प्लास्टिकची बरणी घ्या. काचेचं थोडंसं हाताळायला कठीण होतं, नाहीतर मग स्टीलचा कुठलाही डबा घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने पसरट डबा घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक कॉटनचा कापड किंवा रुमाल, नॅपकिन अंथरून घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता हा जो रुमाल आहे बऱ्यापैकी मोठा घ्यायचा आहे, म्हणजे कोथिंबीर आपली व्यवस्थितपणे आपल्याला त्याच्यामध्ये झाकून ठेवता येईल. तर तुम्ही म्हणाल कापडाच्या ऐवजी आम्ही पेपर ठेवतो किंवा मग टिश्यू पेपर ठेवतो, तर पेपर किंवा टिश्यू पेपर लगेचच खराब होतात आणि त्याचं जे मॉइश्चर आहे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते लगेचच कोथिंबीरीमध्ये जातं आणि कोथिंबीर मग सडते किंवा मग ताजी टवटवीत राहत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने कॉटनचा मोठा रुमाल किंवा नॅपकिन घ्यायचा आहे आणि पूर्णपणे कोथिंबीर झाकून ठेवायची आहे. अजिबात कोथिंबीर उघडी राहता कामा नये. आणि डब्याचं झाकण बंद करून आता तुम्ही फ्रीजला जर ही नॉर्मल व्हेजिटेबल ट्रे खाली जिथे असतो तिथे स्टोअर केलं तरीसुद्धा अजिबात ही कोथिंबीर पंधरा ते वीस दिवस अशीच्या अशी राहते, अजिबात खराब होत नाही, हिरवीगार राहते. आणि तुम्हाला एक टिप सांगते, आपण जर पेपर किंवा टिश्यू पेपर ठेवला तर काय होतं, वरती जे मॉइश्चर झाकणावरती जमा होतं ते खाली टिश्यू पेपरला किंवा पेपरला लागून पेपर ओला होतो आणि मग कोथिंबीरसुद्धा खराब होते. त्यासाठीच आपण इथे कापड वापरलेला आहे. मी तुम्हाला दाखवते आता. दोन ते तीन दिवसानंतर अशा पद्धतीने याच्यावरती मॉइश्चर किंवा पाणी जमा होतं ना फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, ते पूर्णपैकी या कापडाला लागतं आणि कापड बऱ्यापैकी कागदापेक्षा किंवा पेपरपेक्षा, टिश्यू पेपरपेक्षा पाणी सोक करून ठेवू शकतो, म्हणून आपली कोथिंबीर जास्त दिवस ताजी आणि टवटवीत राहायला मदत होते. तर आजची ही कोथिंबीर पंधरा ते वीस दिवस एकदम हिरवीगार आणि ताजी टवटवीत ठेवण्यासाठीची टिप तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने कोथिंबीर तुम्हीसुद्धा पंधरा ते वीस दिवसांसाठी स्टोअर करू शकता. तर आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.